बेलोना येथे रथयात्रेची जय्यत तयारी. बालमूर्ती हनुमंताच्या रथ यात्रा महोत्सवाची जय्यत तयारी नरखेड तालुक्यातील बेलोना येथे सुरू आहे. ही रथयात्रा चौदा डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत राहणार आहे. या यात्रेची पूर्वतयारी म्हणून ग्रामपंचायत प्रशासन, बालमूर्ती मंदिराचे पुजारी व गावकरी यांच्या सहकार्याने मंदिराची रंगरंगोटी आणि सजावटीचे काम सुरू आहे. बेलोना गावाच्या पावनभूमीतील रथयात्रा महोत्सवात लाखो भक्तगण राज्यातून व इतर राज्यातून येऊन बालमूर्ती हनुमंताचे दर्शन घेणार आहेत.
माय काढून घेतो फोटो.